पंडित जवाहरलाल मित्रांनो, आपण इकडे साईडला किल्ला बघितला, तुम्हाला मी संपूर्ण किल्ला दाखवला. आपण आता शेवटी या किल्ल्यावरती अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणी महात्मा गांधींनी जेव्हा इंग्रजांना भारत छोडो आंदोलन जेव्हा चालू केलं त्या टायमाला इंग्रजांनी जे आपल्या भारतात त्या काळामध्ये जे महान बडे 11-12 नेते होते, तुम्हाला दिसू शकते बोर्डवर लावलेले आहे. त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल आलं, आचार्य कृपालिनी आलं, पंडित जवाहरलाल नेहरू आलं, यांचा सर्वांचा कार्यकाल लावलेला आहे इथे तुम्ही बघू शकता. आणि देशामध्ये खूप मोठी हे जे क्रांतिकारी आहे यांनी देशामध्ये मोठं काही चळवळ घडून आणू नये, इंग्रजांना त्यांचा त्रास होऊ नये, इंग्रजांनी या 11 बड्या नेत्यांना या कारागृहात डांबलं होतं. कारागृह म्हणजे असं म्हणता येईल की त्यांना असं हातकड्या किंवा बेड्या न घालता त्यांना असे सेपरेट ब्लॉक दिले होते. त्या ब्लॉकमध्ये त्यांना जवळपास 2-2.5 वर्ष ठेवलं होतं. आपण ते पुढे बघणार आहोत, चला. मित्रांनो, 1942मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू झाले होते. तेव्हा या चळवळीमध्ये जे प्रामुख्याने मेन चेहरे होते त्यांना या तुरुंगवासात आणले होते. कारण ती भारत छोडो आंदोलन ही जी चळवळ आहे ही खूप वेगाने वाढत चालली होती. मित्रांनो, आपण आता इथं बघू शकता, आपण या ठिकाणी आलो. हे एक प्रकारचं तुम्ही बघत असाल, हे एक प्रकारचं जेलच होतं. पण जेल कसं होतं, हे जे बडे लोक होते, जे 12 जे नेते होते इथं स्वातंत्र्याच्या काळामध्ये जे चळवळ करत होते, ते चळवळ करत असताना इंग्रजांनी या किल्ल्यावरती, हा जसं अहमदनगरचा जो भुईकोट किल्ला आहे, या किल्ल्यावरती हे जेल होतं. याला जेल नाही म्हणता येणार, याला शाही कैदखाना असं म्हणता येईल. इथं जे 12 नेते कैद केले होते त्यांना राहण्यासाठी असे सेपरेट रूम होत्या. आता आपण बघणार आहोत पंडित जवाहरलाल नेहरूची रूम बघणार आहोत. आता तुम्ही माझ्या मागे या, इकडे इथं बघू शकता लीडर्स ब्लॉक. आता तुम्हाला मी बाहेर दाखवलेच कोणकोणते लीडर्स तिथं कैद होते. इथं त्यांची नावं लावलेली आहे. हे लीडर्स ब्लॉकमध्ये सगळ्यांचे जे 12 नेते बडे नेते होते त्यांचे नावं प्लस त्यांचा कालावधी, ते कोणकोणत्या कालावधीमध्ये इथं कैद होते. आणि तुम्ही इकडे बघू शकता. आणि तुम्ही बघत असाल ही जी बाल्कनी आहे, याच बाल्कनीमध्ये देशातले बडे 12 नेते इथं कैद होते. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, विचार करा, ते याच बाल्कनीमध्ये त्यांनी त्यांचा जवळपास आयुष्यातले 2.5 वर्ष घातले. तुम्ही इथं माझ्या मागे येऊ शकता, बघू शकता. इथं पंडित जवाहरलाल नेहरू त्यांचा कालावधी होता 10/8/2042 मध्ये त्यांना इथं कैद करण्यात आलं होतं. आणि 28/3 2, सॉरी 10/8/1942 मध्ये कैद करण्यात आलं. 28/3/1945 मध्ये ते इथून तोपर्यंत त्या कालावधीत ते इथं होते. ही त्यांची रूम आहे. तसेच जसे जेवढे ते 12 नेते इथे ते कैद होते त्या प्रत्येक नेत्यांचे इथे रूम आहे आणि त्यांच्या रूमच्या बाहेर त्यांचा कालावधी लावलेला आहे. सध्या आपल्याला इथे आतमध्ये जाण्यास परमिशन नाही आहे, तरी मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता इथून त्या काळातले त्यांचे फोटो वगैरे, त्यांच्या भेट्स झालेल्या जे आहे त्याचे फोटो वगैरे लावलेले आहे इथं.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारत की खोज म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडिया जो ग्रंथ लिहिलेला आहे, तो ग्रंथ त्यांनी याच कालावधीमध्ये याच ठिकाणी बसून इथूनच लिहिलेला आहे. तुम्ही आता बघितलं तिकडे पंडित जवाहरलाल नेहरू यांची रूम होती. समोर इथे आल्यावरती या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं सरदार वल्लभभाई पटेल यांची ही रूम होती. मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मध्ये बघू शकता तुम्ही, त्यांनी लिहिलेले काही लेख किंवा मग त्यांच्याबद्दल काही माहिती किंवा त्यांनी इथे त्यांचे जे कालावधी काढला त्या कालावधीमध्ये काय केलं तिथे मध्ये लावलेले. सरदार वल्लभभाई पटेल यांचा कालावधी 10/8/1942 ते 18/4/1945 या कालावधीमध्ये ते इथंच राहत होते. राहत होते म्हणल्यापेक्षा त्यांना इथं इंग्रजांनी कैद करून ठेवलेलं होतं. आणि हे जे पूर्ण एरिया आहे, या एरियामध्ये जवळपास आपल्या देशाचे जे स्वतंत्र चळवळीमध्ये जे बडे 12 नेता होते त्यांना इथे कैद करण्यात आलं होतं. आपल्याला इथे त्यांच्या काळातले जे त्यांनी यूज केलेलं भांडे किंवा त्यांनी यूज केलेलं बेड, त्यांनी यूज केलेलं चुळ वस्ती आहे, पूर्ण तुम्हाला त्या गोष्टी इथे बघायला भेटतील. हीच ती जागा आहे इथे जे बडे 12 नेते राहिलेले आहे. आणि सध्या हा एरिया पूर्ण मिलिटरीच्या अंडर येतो. ठीकठाक आहे. या जागेची तुम्ही अवस्था सध्या बघू शकता. खूप काही असं स्वच्छ नाही आहे, पण ठीक आहे. तुम्ही इथे येऊ शकता बघायला.